या लवकर आपल्या लाईव्हला. आणि जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय? कशी आहे माझी युट्यूब फॅमिली? मला पण आज खूप काम होतं, म्हणजे जास्त काम पडलं होतं आज. राशन पण आणायला जायचं होतं, त्यामुळं म्हणलं आज मी लवकरच लाईव्ह घेणार होते, पण तरी पण उशीर झाला मला. मी 1:30 वाजता लाईव्ह चालू करणार होते, राशन घ्यायला गेले होते म्हणून उशीर झाला. तर मग बाकी सर्वांचे जेवण झाले का? काय चाललंय? थंडी आहे का गावाला? पटापट आपल्या लाईव्हला सर्वांनी. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्कीच सांगा बहिणीला भावांनो. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लवकर. बाकी युट्यूब फॅमिली कशी आहे? आशा करते सर्व मस्त असतान, मस्त स्वस्त असतान. आणि कमेंट करून नक्की सांगा युट्यूब फॅमिली. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या लवकर लवकर. सर्वांना जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. आणि माझा लाईव्ह कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईव्ह कुठून बघताय हे पण सांगा कमेंट करून सर्वांनी. तर बघू आपण लाईव्ह आता चालू केलाय, आपल्या लाईव्हला येतात का नाही आपली युट्यूब फॅमिली, कारण अजून तर कोणी आलेलं नाहीये. बघू किती टाइम लागतो यायला त्यांना, कारण बरेच युट्यूब फॅमिली कामावर असतात, कोणाला काम असतंय, त्यासाठी बघू येतात का नाही. सहजच म्हणलं लाईव्ह चालू करून बघूया येतात का आपली युट्यूब फॅमिली. तर अजून कोणी आलं नाही, बघू त्यांना टाइम किती लागतोय. मग बाकी सर्वांचं काय चाललंय लवकर लवकर सांगा. माझे शेतकरी बांधव कसे आहेत, काय चाललंय? सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. या पटापट सर्वांनी. आज मला पण जास्त काम होतं. राशन आलंय ना, तर राशन आणायचं होतं, त्यामुळं पण लवकर लाईव्हला घेतलं भेटलं नाही आपल्याला, नाहीतर लवकर लाईव्ह घेणार होते मी. म्हणलं जाऊ द्या, आपण येऊ नंतर थोड्या वेळाने. जेवण झालेले आहेत माझे, तुमचं झाले का? या लवकर लवकर सर्वांनी आपला लाईव्ह लाईक करा. आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. नवीन कोणी आपल्या लाईव्हला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाकी काय म्हणता दादा? लाईव्ह लाईक करा तुम्ही.
पटकन लाईव्ह लाईक करा सर्वांनी आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह. आणि आपली युट्यूब फॅमिली आपली पहिलीची असेल तर नक्कीच सर्वांनी लाईक करा. तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हाय हाय दादा, तुम्हाला पण लाईक करा.
माझ्या हस्ता नाही दिला.
लाईक करा, आपला लाईव्ह लाईक करा पटकन. आणि सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय मिळेल.
माझ्या हस्ते का नाही दिला?
नाही, आता नाही देणार मी. दादा, मी आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे. तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा.
मग पैसे दे.
आता नाही.
आहे तुझ्याकडे, मी बघत दे.
लाईक करा सर्वांनी. हो ना, आहेत ना मुलं दादा, आम्हाला दोन मुलं आहेत. एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. तुम्हाला किती मुलं आहेत दादा? लाईक करा सर्वांनी पटापट. तुमचं सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, सर्वांनी पटापट लाईक करा. कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आम्हाला खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघतायत. जवळपास आपले लाईव्ह आपले 11-12 फॅमिली बघतायत, लाईक करत नाही, तर सर्वांनी लाईक करा. दादा, तुम्ही लाईक करा लवकर. सगळ्या दादांनी लवकर लवकर आपला लाईव्ह लाईक करा. ओ ससाने दादा, मराठीतल्या दिल्लीहून. ओके, चालतंय, ठीक आहे. तुम्ही दिल्लीहून लाईव्ह बघताय, काय माहिती आता दिल्लीतून बोलताय तरी पण चला ठीक आहे, तुम्ही माझा लाईव्ह दिल्लीतून बघताय. लाईक करा सर्वांनी. आणि ससाने दादा, तुम्हीच आहेत का? लाईव्ह लाईक करा पटकन. एवढे युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह बघताय तर लाईक करा सर्वांनी भावांनो. हाय हाय तुम्हाला शुभम दादा. लाईक करा लवकर, लाईक नसेल केलं तर. बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली? तुमचे सर्वांचं अर्चना लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे. आणि जे आपले नवीन नवीन युट्यूब फॅमिली आलेली आहेत त्यांचंही स्वागत आहे. लाईक केलं नाही. जेवण झालं का? हो हो दादा, जेवण झालंय. नवरा काय जॉब करत आहे? माझे मिस्टर मिस्त्री काम करतायत. मग काय म्हणता दादा? लाईक नसेल केलं तर लाईक करा सर्वांनी लवकर. दादा, तुमचं नाव काय आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि शुभम दादा, तुम्ही लाईक नाही केलं. हाय ताई. तुम्हाला पण सुरत दादा हाय.
जेवण झालं का? बाकी काय चाललंय तुमचं सर्वांचं? बाहेर जा बाहेर. तिकडे गेल्या सगळ्या. Done, okay, thank you like केल्याबद्दल. सुरत दादा, तुम्ही पण लाईक करा आणि मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी पटापट. हा, हाय तुम्हाला पण. लवकर लवकर आपल्या लाईव्ह लाईक करा. बरेच दिवस झाले आपल्या लाईव्ह व्यवस्थित चालत नाही आणि युट्यूब फॅमिली तुम्ही सपोर्ट करत नाहीत बरोबर बरं का सगळेच. सुरत दादा, तुमचं जेवण झालं का? काय चालू आहे? काय नाही, मस्त चालू आहे. जेवण झालं का? पडदा पूर्ण झाकून जा. जा जा जा. हो. सूरज भाऊ नमस्कार, जेवण झालं का? जा ना बाहेर. बाकी सर्वांचं जेवण झालेत का? माझं आता जेवण झालेलं आहे आणि आज खूप काम होतं माझ्या पाठी, कारण राशन आलं होतं. बाय, जातो, काम आहे. ओके दादा, चालेल, ठीक आहे. आताच जेवलो. दिव्या ताई नमस्कार, जेवण झालं का? दिव्याताई आहेत का ह्या? बरं, सॉरी हा दिव्याताई. मेन म्हणजे मला इंग्लिश समजत नाही आणि मला ते बार बार बोलायला पण आवडत नाही. दिव्याताई नमस्कार, जेवण झालं का? ताई, तुम्हाला पण. कांबळे दादा, जय महाराष्ट्र. माझं जेवण झालंय. सर्वांचं जेवण झालंय का सांगा लवकर लवकर. लाईक करा आपल्या लाईव्हला लवकर. खूप दिवस झाले बरं का, युट्यूब फॅमिली तुम्ही मला चांगला सपोर्ट करत नाहीत अर्चना ताईला. मग माझं पण मूड नाराज होतंय की आपल्या लाईव्हला आपण येतो रोजच्या रोज, तरी पण आपल्याला लाईव्हवर व्यवस्थित आपल्याला व्ह्यूज भेटत नाहीत. Like done, okay, thank you दादा. दिव्याताई, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जेवण झालंय का कमेंट करून नक्की सांगा. कांबळे दादा, तुमचं जेवण झालंय का? आज कुणी कुणी काय काय खाल्लंय कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही आज बनवली होती मस्त वाटाण्याची भाजी. कांबळे दादा, जय हिंद, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? तर दिव्याताई, लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर. बाकी सर्वांनी पटापट लाईक करा. जेवण झाले का सांगा. कांबळे सर, जय हिंद. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? म्हणलं बघूत लाईव्हला येऊन आपले युट्यूब फॅमिली येत आहेत का. रात्री सुद्धा मी केला होता थोडा वेळ लाईव्ह चालू. जय हिंद, जय महाराष्ट्र शुभम दादा. पण आपल्या लाईव्हला रात्री पण कोणीच आलं नाही, त्यासाठी मग मी पुन्हा बंद केला. Thank you like केल्याबद्दल, धन्यवाद. तर या सर्वांनी पटापट लाईव्हला आपल्या लाईव्ह लाईक करा आणि नवीन कोणी असताना तर कमेंट करून नक्की सांगा लाईव्ह कुठून बघताय. मला खूप छान वाटेल की माझी युट्यूब फॅमिली माझा लाईव्ह कुठून तरी बघताय, त्यासाठी सर्वांनी लाईक करा. जय हिंद सूरज दादा. तर बरेच आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला अजून आले नाहीत. बघू त्यांचे आपण हे करू, वाट बघूया, येते ते पण.
येतो मी सूरज भाऊ, कांबळे दादा. रात्री आलो होतो मी, तुम्ही दिसले नाही. नाही ना दादा, लाईव्ह चालू केला होता मी, पण कोणी आलं नाही लाईव्हला, त्यासाठी माझं मन पण नाराज झालं आणि मग मी लाईव्ह स्टॉप केला. हो शुभम दादा, कॉलेजमध्ये आहे मी. ओके शुभम दादा, कॉलेजमध्ये आहेत तुम्ही, तरी पण मला थोडासा वेळ दिला तुम्ही, त्यासाठी तुम्हाला thank you मनापासून. आज ड्युटी चालू आहे माझी. बरं, नंतर भेटू. Okay okay. तर मग काय म्हणता बाकी सूरज दादा, कांबळे दादा? रात्री येणार. ओके, चालते चालते, या रात्री. रात्री लवकरच लाईव्ह चालू करणार आहे, कारण खूप उशीर होते ना, तर आपली युट्यूब फॅमिली येत नाहीत लाईव्हला. एक 12, 12:30, 1 वाजता आहेत ना, त्यासाठी मी लवकरच लाईव्ह चालू करणार आहे 9च्या आसपासच. तर सर्वांनी या पटापट आपल्या लाईव्हला. बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली? सूरज दादा, तुमची तब्येत कशी आहे आता? कांबळे दादा, तर मी ठरवलंय की आपण 9 9:30च्या आसपास चालू करूया. कारण का माहितीये का, भरपूर जणांना ड्युटीला जावं लागते, कामाला जावं लागते, त्यासाठी त्यांना उशीर होतो ना रात्री झोपायला. म्हणून म्हणलं लवकर चालू केला ना तर 12 वाजेपर्यंत आपण बंद करूया. सूरज दादा, जेवण झालं का? दादा मराठीत कमेंट करा आणि लाईक करा, लाईक. चला लवकर. <clears throat> बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. थंडी कुठं कुठं चालू आहे? हो, काय म्हणता मग बाकी कांबळे दादा, सुरत दादा? दिव्याताई गेल्या वाटतं. दिव्याताई पण आपल्या लाईव्हला नवीन आले होते बरं का दादा, त्या पण गेल्या आताच आताच. तर या लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह लाईक करा आणि आपण व्हिडिओ टाकतो ते नक्कीच जाऊन बघायचे तुम्ही प्रयत्न करा सर्वांनी. बघू म्हणलं आपल्या लाईव्हला येतात का? काही नाही, बाकी मजेत आहे. हो, सर्वांचं मजेतच असलं पाहिजे. माझी अशी अपेक्षा आहे की माझे युट्यूब फॅमिली सगळे व्यवस्थित असले पाहिजे आणि त्यांचं सर्वांचं चांगलं व्हायला पाहिजे, त्यांच्यानंतर माझं चांगलं व्हायला पाहिजे. तर बाकी काय म्हणता मग युट्यूब फॅमिली? कांबळे दादा आणि सुरत दादा, मी रात्री आले होते, पण रात्री आपल्या लाईव्हला कोणीच आलं नाही. बरेच जण आले, नवीन नवीनच आले होते आणि आपली कोण आले नाही, त्याच्यासाठी मग मी लाईव्ह स्टॉप केला. मग काय म्हणता बाकी? लाईक करा दादा, तुम्ही लाईक करा आता नवीन आला तर.
नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय. आम्ही रात्री येतो, ड्युटीवर आहे. ओके, चालेल, ठीक आहे सुरत दादा, या संध्याकाळी. आणि रात्री मला वाटते असं आपण लाईव्ह लवकर चालू केला पाहिजे, कारण आपली बरीच युट्यूब फॅमिली सकाळी त्यांना जॉबला जावं लागते, कामाला जावं लागते, कुणाला तरी बरेच काही कामं असतात. त्यासाठी मला असं वाटते की लवकर लाईव्ह चालू करायला पाहिजे, 9 किंवा 9:30च्या आसपास. 11:30ला, रात्री 11:30ला आलो मी. तर मी 11:30ला नव्हतं चालू केला लाईव्ह, मी 10 वाजता चालू केला होता लाईव्ह. बघितलं मी, वाट बघितली 11, 11:30च्या आसपास, पण कोणी आलं नाही म्हणून मग माझं मन नाराज झालं, मग मी लाईव्ह स्टॉप केला. तर कसं आहे माहिती आहे का दादा, जर लाईव्हला कोणी नाही चाललं तर फायदा काय आपल्या लाईव्हला येऊन? मग त्याच्यासाठी मी लाईव्ह स्टॉप केला. तरी पण म्हणलं बघू आता आपल्याला ह्या टायमाला कोणी येते का लाईव्हला. तरी तुम्ही माझ्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल तुम्हाला thank you, धन्यवाद. मग बाकी काय म्हणता सगळेजण? जसं की मला पहिलं 10 पर्यंत फ्री नसतो मी, 10 पर्यंत फ्री नसतो मी. ओके, 10 नंतर फ्री असतो. हो चालतंय ना, ठीक आहे. मग 10:30ला चालू करू आपण लाईव्ह. 10:30ला लाईव्ह चालू करूया आणि 12च्या आसपास आपण लाईव्ह स्टॉप करू. म्हणजे कसं माहिती आहे का, सगळे युट्यूब फॅमिली येते ना आपले, संगीताताई येत्या कारण त्या पण कामाला जातात ना, आणि मग कामाला जावं लागते, त्यासाठी मग लाईव्ह आपण लय वेळ चालू ठेवला ना तर मग त्यांना सकाळी जावं लागते, त्यासाठी उठणं होत नाही लवकर. म्हणून तर मग संध्याकाळी 10:30ला लाईव्ह चालू करू आपण. या लवकर संध्याकाळी 10:30ला सर्वांनी. मग कांबळे दादा, जेवण झालं का तुमचं? तुम्ही कधी पण चालू करा, मला जसा वेळ मिळणार नक्की येणार मी. ओके चालेल, ठीक आहे. म्हणजे लाईव्ह चालू करायचं, आपली युट्यूब फॅमिली पण येतात ना हो, त्यासाठी. खूप छान बोलतात सगळेजण, त्याच्यासाठी पण वाटते की ते पण येतात आपल्या लाईव्हला म्हणून. बाकी काय नाही, मी तर माझा लाईव्ह कधी पण चालू करू शकतोय. जेवण करायला जात आहे आता. ओके ओके चालते, ठीक आहे, घ्या जेवण करून. या नक्की संध्याकाळी. तुम्हाला टाइम भेटला तर या आपल्या लाईव्हला. मग बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली?
काय चाललंय सर्वांचं? ठीक आहे ताई, बाय. ओके बाय दादा. घ्या तुम्ही जेवण करून घ्या. तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच या आपल्या लाईव्हला. चला लवकर सर्वांनी या आपल्या लाईव्हला पटापट. लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आज मला पण जास्त काम होतं, पण मी ठरवलं होतं की आज लवकर संध्याकाळी येतो. ओके चालतंय दादा, ठीक आहे. घ्या जेवण करून या संध्याकाळी आपल्या लाईव्हला. तर मी म्हणलं आज बघू आपल्या लाईव्हला येतात का आपली युट्यूब फॅमिली, त्यासाठी मी आले होते. तरी पण आपले बरेच जण आले आता लाईव्हला आणि बाकीचे सगळे निघून गेले वापस. ते बोलले संध्याकाळी येतो आम्ही. तर चालतंय, काही हरकत नाही, कारण ते ड्युटीला आहेत त्यासाठी. चला या लवकर बाकीच्यांनी. आपल्या लाईव्ह किती जण बघतायत कमेंट करून नक्कीच सांगा बरं मला बी. या लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आपल्या लाईव्ह कोणी जाऊ नका, या लवकर लवकर सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि नवीन कोणी असाल तर नक्कीच चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा. लाईक केल्याने काय होतं माहिती आहे का, जी आपली नवीन युट्यूब फॅमिली आहे ना ती आपल्याला जॉईन होते, त्यासाठी सर्वांनी लाईक करा पटापट. तुमचं सर्वांकडून नक्की सांगा बरं. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली. बाकी सर्वांचं काय चाललंय, तुम्ही सर्व कसे आहेत? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. सर्वांनी आपली आपली काळजी घ्या, थंडी चालू झालेली आहे. चला बघू आपल्या लाईव्हला येतात का, नाहीतर उगाच लाईव्ह स्टॉप करावं लागेल मला पण. कोणी नाही जरी आले तर मग काय फायदा काय लाईव्हला येऊन. Thank you आता ज्यांनी लाईक केले त्यांना. चला लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. आणि आता जे आपल्या लाईव्हला नवीन आलेले आहेत त्यांनी पटकन सांगा लाईव्ह कुठून बघताय, आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर. मला वाटतंय आपला टाइम चुकतोय, त्यासाठी आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली जॉईन होत नाही.
या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट. आपला लाईव्ह लाईक करायचं काम आहे तुमचं, पटापट. आपल्या एरियामधले आहेत का कोणी? कमेंट करून नक्की सांगा. असं नाही की मी बोलणार नाही, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन. चला लवकर या. आज मला लय काम होतं, त्याच्यामुळं मी लाईव्हला उशीर आले, नाही तर मला लाईव्ह लवकर घ्यायचा होता. म्हणलं 1-1:30च्या आसपास घेतला असता लाईव्हला तर आपले युट्यूब फॅमिली बरेच आले असते.